तर आज आपण ध्येया साडी सेंटरमध्ये एक नवीन पॅटर्न बघणार आहे. नवीन पॅटर्न म्हणजे नथ pattern मी दाखवणार आहे तुम्हाला. तर ताईंना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर रेट पण म्हणजे प्राईस पण खूप छान असणार आहे आणि कापड पण खूप छान आहे. तर आता लग्नाचा सीझन चालला आहे, तर देण्या घेण्यासाठी म्हणजे खूप छान अशी साडी आहे ही. म्हणजे कसं म्हणतो आपण, देताना पण आपल्याला ती परवडेल आणि घेणारा पण एकदम खुश होईल, अशा पद्धतीने आज मी तुम्हाला pattern दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर त्यातले कलर दाखवते मी तुम्हाला, पहिल्यांदा काढून घेते. एकापेक्षा एक खूप म्हणजे खूप सुंदर कलर आहे. रेट पण सांगणार आहे मी तुम्हाला. महाराष्ट्रात आपली फ्री शिपिंग आहे. काय सुंदर कलर आहेत बघा तुम्ही. आणि हा pattern म्हणजे काठपदरमध्ये मोडू शकतो, नथ pattern आहे हा. कारण प्रत्येकच म्हणजे कसं होतं ताईंनो, नथ pattern हा काठपदरमध्ये पण आहे, पण हा pattern घेतल्यानंतर काय होतं माहिती आहे का, नथ pattern म्हणजे नथ pattern म्हणून आपली हाऊस पण होती आणि कापड पण एकदम खूप रिच आहे कापड ह्याचं. येल्लो कलर बघा खूप सुंदर आहे, असा हळदीसाठी वगैरे पण होऊ शकतो. तर लग्न सराई सुरू आहे. ब्लॅक डबल आहे बहुतेक, डबल आहे असू दे, ती नंतर नथ pattern. तर आता बघा हे सगळे कलर आहेत एवढे. तर आता मी तुम्हाला सिंगल करून दाखवणार आहे ह्यातले. पूर्ण म्हणजे पूर्ण फ्रेश कलर आहे आणि कापड पण एकदम रिच आहे, फुगणारं कापड नाहीये, एकदम अंगाला चिटकून बसतं. आणि होत आहे ना हे, म्हणजे ज्यावेळी साड्या मी ही करते, ऑर्डर करते किंवा आणते, तर मी घरून ऑर्डर करत नाही, मी स्वतः जाते, कापड कसं आहे किंवा काय ते बघते आणि त्यानंतरच म्हणजे आपला माल येतो. तरी ते बघा तुम्ही, ह्यात तरी कागद आहे, किती छोटी घडी होती, म्हणजे साडी कशी बसणार आहे अंगाला तुम्ही ह्याच्यावरून समजू शकता. आणि छान असे गोंडे पण आहेत, ह्याला पदराला गोंडे आहेत आणि नथीची डिझाईन केली आणि कॉम्बिनेशन खूप छान आहे बघा इथं. काय म्हणतो, येल्लोला रेडचं कॉम्बिनेशन आहे, खूप म्हणजे खूप सुंदर असा pattern आहे. आवडला असेल ताईंनो तर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप नंबरला तुमचा ॲड्रेस वगैरे सगळं टाका, तुम्हाला साडी पोचवेल. तर 2 नंबरचा कलर बघूयात आपण. रेडच आहे की जास्त हे नाही ना. तर हा बघा सुंदर असा रेड कलर, रेड कलरला आणि नथीची डिझाईन केली, खूप म्हणजे खूप छान कापड आहे. इथे बघा तुम्ही, तुम्हाला दाखवते मी कापड कशा पद्धतीने, डबल घडी येते त्यामुळे तसंच. खूप म्हणजे खूप रिच आणि मस्त असा pattern आहे हा. आणि एकदम सगळ्या ताईंना परवडेल अशी ह्याची प्राइस आहे. म्हणजे बॉर्डरला नथीची डिझाईन केली, खूप छान आहे बघा.
आणि ब्लाऊज पीस दाखवते तुम्हाला ह्याच्यातला मी. बघा ब्लाऊज पीस पण काय सुंदर आहे, रफटफ असं कापड आहे. प्रत्येक साडीत ब्लाऊज पीस असाच आलाय, म्हणजे असा म्हणजे सेम नसणार आहे ताईंनो, फक्त कॉम्बिनेशन वेगळं वेगळं असणार आहे. पण कापड मला दाखवायचं आहे की कापड खूप म्हणजे खूप सुंदर आहे. तुम्ही अगदी फुलबाहे वगैरे अशी शिवू शकता. मस्त असं कापड आलं ह्याच्यात. नाहीतर काय होतं, बऱ्याचदा साडी आपली आपण एवढी भारीतली साडी घेतो पण त्यातले आजकाल ब्लाऊज पीसच व्यवस्थित देत नाहीत. पण ह्यात खूप छान ब्लाऊज पीस आले, तुम्ही शिवू शकता. एकदम कापड म्हणजे कसं म्हणतो, असं ओढलं आपण की काय काय म्हणजे मी विकती म्हणून झाकून ठेवते असे नाही, आपण ओढलं की असं धागे निघतात बघा कपड्यांचे. मला पण कधी कधी प्रश्न पडतो की एवढ्या छान छान साड्या देतात आणि ब्लाऊज पीस तसे काय येतात काय कळत नाही. पण ह्याच्यातलं ब्लाऊज पीस एकदम म्हणजे तुम्ही शिवू शकता, ह्याची मी खात्री म्हणजे सांगते तुम्हाला, कारण कापड इथं बघितले तर 3 नंबरचा बघा कलर खूप छान आहे. हा पण कलर दोन्ही साईडने दाखवते. आणि ह्याच्यात काठपदरमध्ये मोडतोय हा पॅटर्न बरं का ताईंनो. देण्या घेण्यासाठी किंवा आपल्याला छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जाण्यासाठी ना मस्त असा हा म्हणजे पॅटर्न आहे. तर लवकर काय करा, लवकर म्हणजे ऑर्डर करत जावा ताईंनो. कलर जातात तोपर्यंत आणि परत बऱ्याच ताई नाराज होतात मग. तर चॉकलेटी कलर हा बघा, हा पण किती सुंदर आहे. ह्याच्यावरची डिझाईनच खूप छान आहे. हा पण बघा काय सुंदर दिसतोय कलर. आणि अंगावरती टाकल्यानंतर पण एक नंबर साडी दिसणार आहे घातल्यावरती पण. खूप म्हणजे खूप कसं म्हणतो एकदम छान असा पॅटर्न आहे हा पण. तर स्क्रीनशॉट घ्या ज्या ताईंना कोणता कलर आवडला असेल त्यांनी. आणि आता राहिला ब्लॅक कलर, तर ब्लॅक कलर डबल आहे ताईंनो, त्यामुळे मी एकच हे केलं आहे. तर ही ह्याच्यावरची आहे ना, इथे दाखवते मी तुम्हाला. ह्यात फरक एवढाच आहे फक्त की ही याच्यावर नथीची डिझाईन आहे ना ती मोठी दाखवली, कारण ब्लॅक कलर ना मी थोडेसे एक्स्ट्रा आणले होते एक 4-5, त्यातले 2च राहिलेत, कारण बऱ्याच ताईंना म्हणजे ब्लॅक कलर आवडतो. आणि ह्याच्यावरची डिझाईन आहे ना ह्या पॅटर्नवरची तर छोटीशी आहे, म्हणजे छोटी नथ आहे आणि ब्लॅकवरती फक्त थोडीशी मोठी नथ आहे, पण जास्त म्हणजे भरून नथ नाही आहे. असं तुम्हाला मी एक पोस्टर दाखवते म्हणजे लक्षात येईल तुमच्या की कशी नथ किती नथ येणार आहे. अशी डॉट डॉट बघा, असं जास्त दाटसर नथ नाही आहे. आणि म्हटल्याप्रमाणेच ब्लाऊज बघा तुम्ही, ब्लाऊज पीस असं म्हणजे जसं कॉम्बिनेशन आहे साडीचं तसा ब्लाऊज पीस येणार त्याच्या आतमध्ये, पण कापड खूप सुंदर आहे. तर हा बघा पोस्टर तुम्ही, अशा पद्धतीने त्याच्यावरची नथीची डिझाईन येणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे किंमत राहिली सांगायची जाईल ना, तर ह्या साडीची किंमत असणार आहे फक्त आणि फक्त 670 रुपये, महाराष्ट्रात फ्री शिपिंग.
तर अशा पद्धतीने आपलं आजचं कलेक्शन होतं. छोटाच व्हिडिओ बनवलाय ताईंनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप मस्त आहे साड्या. आवडल्या असतील तर लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला तुमचा ॲड्रेस पत्ता टाका. नंतर काय होतं, नाराज होऊ नका. आणि हा म्हणजे आत्ता आणलेला pattern मी डबल आणत नाही, कारण कसं होतं म्हणजे नवीनच काहीतरी प्रत्येक ताईला बघायला आवडतं किंवा घ्यायला आवडतं, एकसारखं कुणीही घेत नाही. त्यामुळे त्यातले कलर नंतर ताई अवेलेबल होत नाहीत. त्यामुळे जर तुम्हाला आवडले असतील तर लगेच स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप नंबरला टाका, मी नक्की देईल. तर ह्यात कलर किती आहेत? 2, 3, 4, 5 आणि 6 कलर आहेत. आणि सातवा कलर म्हणजे डबल एक कलर आहे, तो आठवा कलर येणार आहे, ब्लॅक कलर ह्याच्यात डबल आहे, बाकी सगळे सिंगलच कलर आहेत. तर तुम्हाला मी म्हणजे फोटो टाकते असं, आता ह्यातला स्क्रीनशॉट कोणता नक्की करणार नाही म्हणून असे सेपरेट फोटो टाकते किंवा शॉर्ट व्हिडिओ टाकते, त्याच्यातले नक्की तुम्ही म्हणजे कोणता कलर आवडेल तो बघून ह्याला टाका, व्हॉट्सअपला टाका. चला तर मग बाय.